आज थोड्या वेगळ्या पद्धतीनं भरली मिरची करणार आहोत. मिरची भरली मिरची खूप सोप्या पद्धतीने केली आहे आणि खूप चमचमीत झणझणीत झाली आहे. नक्की ट्राय करा तुम्ही. तर मिरच्या घेतल्या आहेत चार पाच, ते स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि एका मिरचीचे दोन भाग करायचे आहेत आणि अर्ध्यामध्यातून कट करून घ्यायचे आहे आणि आपल्याला मसाला छान भरला जाईल म्हणून मधातून छान कट करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला याच्यातलं बी काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता, नसेल काढायचं तर नका काढू, कारण मग जर नाही काढलं तर मिरच्या खूप तिखट, भरली मिरची खूप तिखट होते, मग त्याच्यामुळं थोडंसं त्या बिया काढूनच वापरायच्या. आणि जेव्हा बिया काढतायच ना हाताला खूप तिखट लागते, खूप हात असे म्हणजे हाताला खूप हे झोंबते, तर जरा सांभाळूनच करा. ह्या मिरच्या सगळ्या आपण कट करून घेऊया या पद्धतीनं. भाजी भरली मिरची खरंच खूप टेस्टी झाली होती आणि खूप छान झाली होती, सगळ्यांना खूप आवडली. नक्की ट्राय करा तुम्ही. आता मी पहिलेच हिरव्या मिरचीचा ठेचा काढला होता, त्याच मिक्सरच्या भांड्यात आता मी हे मसाले काढून घेत आहे. तर इथं एक वाटी शेव घेतली आहे, मसाला शेव आहे ही, आणि एक वाटी फरसाण घेतला आहे. जर तुमच्याकडे मसाला शेव असेल आणि फरसाण नसला तरी पण चालेल, मसाला शेवची पण खूप मस्त भरली मिरची होते. तर एक वाटी फरसाण आणि एक वाटी मसाला शेव घेतली आहे. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर पण स्वच्छ धुवून घ्यायची आहे, हे पण मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि फॉलो पण करा. आता याच्यामध्येच अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला असला ते ते सुद्धा टाकला तरी चालेल. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आहे आणि थोडंसं मीठ पण टाकलं आहे. त्याच्यामध्येच थोडंसं आपण तेल पण टाकणार आहोत. तेल टाकल्यामुळं मसाला थोडासा असा मोकळा होत नाही, असं थोडंसं चिकट चिकट होतो, म्हणजे मिरचीमध्ये छान बसतो त्याच्यामध्ये, म्हणून थोडंसं तेल टाकायचं आहे. तर मसाला खूप मस्त तयार झाला आहे, तुम्ही वास पण घेऊन बघू शकता. खरंच खूप मस्त झाली होती भरली मिरची, एकदा करून बघा. वरण भातासोबत किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता. तर या पद्धतीने आपल्याला मसाला भरायचा आहे. मसाला पूर्ण दाबून दाबून मिरचीमध्ये भरायचा आहे. व्यवस्थित दाबून भरल्यावर ना मसाला तळवता, मिरची जेव्हा आपण तळवतो ना तेव्हा मसाला बाहेर येत नाही, म्हणून चा छान व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. आता हे उरलेला मसाला आपल्याला नंतर वापरायचा आहे. तर इथे मी दोन चमचे तेल घेतलं आहे. तेलामध्ये आपल्याला हे मिरच्या टाकायच्या आहेत. जी मसाला भरली ना ती साईड वर ठेवायची आहे आणि मिरचीची साईड खाली ठेवायची आहे. म्हणजे काय होते, जर मसाल्याची साईड जर आपण तेलामध्ये ठेवली ना, खाली ठेवली ना, तर ते मसाला पूर्ण करपून जातो. मग त्याच्यामुळं मसाल्याची साईड वर ठेवायची आणि मिरचीची साईड खाली ठेवायची तळवत्या वेळेस मिरच्या. आणि मग छान अशा खरपूस थोड्याशा तळून घ्यायच्या आपल्याला मिरच्या, पण दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं कमी गॅसवर आणि मधी मधी चेक करत राहायचं, बघत राहायचं, नाही तर मिरची आपली करपू शकते. आता एकदा बघूया मिरची छान आपली फ्राय झाली की नाही ते. तर हे बघू शकता, खा एक साईड आपली मस्त अशी मिरची फ्राय झालेली आहे.
आता आपण छान हलवून घेऊया याला, व्यवस्थित मिक्स करूया. तर आणि नंतर लगेच थोड्या वेळाने अजून झाकून ठेवायचं आहे आपल्याला. आता पुन्हा एकच मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे, नाहीतर ह्या मसाला खूप लवकर करपून जातो. तर एक मिनटं झाल्यावर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आता हे उरलेला मसाला आहे ना, दोन चमचा आपल्याला टाकून घ्यायचा आहे, दोन चम्मच बस होतो. आणि सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे मी हळद वापरत नाही आहे, कारण ऑलरेडी हळद मसाल्या आपल्या शेवमध्ये असतेच, म्हणून मी इथं हळद वापरत नाही आहे. तिथं आता मी हे सगळं मिक्स करून गॅस बंद केला आहे. आता वाफेवर पाच मिनटासाठी असंच ठेवायचं आहे गॅस बंद करून, आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर बघू शकता आपली शिम भरली मिरची तयार आहे खाण्यासाठी. खूप मस्त झालेली आहे आणि स्टफिंग पण बाहेर आलेली नाही आहे. तर बघू शकता वास पण इतका मस्त येतोय ना, खरंच एकदा नक्की ट्राय करा आणि Pratibha kitchenला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Okay, bye.